यंदा 18 ऑगस्ट 2025 रोजी श्रावणातील चौथा शेवटचा श्रावणी सोमवार आहे. या दिवशी जव ही शिवामूठ महादेवांना अर्पण केली जाते आणि महादेवांसाठी उपवास केला जातो. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते.
महादेवांवरती अर्पण करायचे.
श्रावण महिन्यात प्रत्येक सोमवारी उपवास करण्याची पद्धत आहे, ज्याला श्रावणी सोमवार म्हणतात.
त्यानंतर तुम्हाला महादेवांना पांढऱ्या रंगाची फुले अर्पण करायची आहेत.
प्रत्येक सोमवारी महादेवांना विशिष्ट प्रकारची शिवामूठ ही अर्पण केली जाते.
जर तुम्हाला धोत्र्याचं फूल फळ मिळालं तर ते देखील महादेवांना अतिशय प्रिय आहे, ते तुम्हाला अर्पण करायचं आहे.
पहिल्या सोमवारी आपण तांदळाची, दुसऱ्या सोमवारी तिळाची, तिसऱ्या सोमवारी मुगाची आणि आता चौथा आणि शेवटचा जो सोमवार आहे या दिवशी आपल्याला जवाची शिवामूठ जी आहे ती अर्पण करायची आहे.
महादेवांची त्यानंतर तुम्हाला आरती करायची आहे. महादेवांची कर्पूर आरती ही केली जाते. त्यामुळे कापूर प्रज्वलित करून मगच तुम्हाला महादेवांची.
तर यंदा 18 ऑगस्ट 2025 रोजी चौथा आणि श्रावणातील शेवटचा सोमवार असून या दिवशी जवाची शिवामूठ महादेवांना कशी अर्पण करावी, या दिवशी सेवा कोणत्या कराव्यात, त्याचबरोबर आपल्या श्रावण सोमवारचं उद्यापन कसं करावं. जरी तुम्ही कायमचे श्रावण सोमवार करत असाल तरी देखील श्रावणातील सोमवारच्या व्रताचं उद्यापन हे करावं लागतं. तर हे उद्यापन तुम्हाला कसं करायचं आहे याविषयीची संपूर्ण माहिती मी आज या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, श्रावण महिना हा भगवान शंकरांना समर्पित आहे. या महिन्यामध्ये उपवास, पूजा आणि धार्मिक कार्यांना विशेष महत्त्व आहे. या महिन्यामध्ये अनेक लोक शंकरांच्या दर्शनासाठी ज्योतिर्लिंगांना भेट देतात. पण आपल्याला ज्योतिर्लिंगाला जाणं शक्य नसेल तर आपण घरच्या घरी महादेवांची सेवा उपासना करत असतो. श्रावणी सोमवारचं आपण व्रत करत असतो. आता एखादा सोमवार बऱ्याचशा महिलांचा गेला असेल मासिक धर्मामुळे किंवा इतर काही कारणामुळे, तरी देखील तुम्हाला श्रावणातील चौथ्या सोमवारी महादेवांची सेवा उपासना करायची आहे. आणि जर तुमची चौथ्या श्रावण सोमवारी अडचण असेल तर अशा वेळेस काय करावं हे देखील मी पुढे शेअर करणार आहे. तर पहा, या उपवासाच्या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर घराची स्वच्छता वगैरे करून घ्यायची. त्यानंतर आपल्याला स्नान करायचं आहे. स्नान झाल्यानंतर सर्वप्रथम देवघरातील देवपूजा आपल्याला करून घ्यायची आहे आणि त्यानंतरच महादेवांची विशेष पूजा ही सकाळी तुम्हाला जर शक्य असेल तर ब्रह्ममुहूर्तापासून ते 8 ते 9च्या आतच करायची आहे. आणि सकाळी शक्य नाही झालं तर मग तुम्ही प्रदोष काळामध्ये महादेवांची विशेष सेवा करू शकता. आता सेवा कोणत्या कराव्यात तर पहा, तुम्ही जर अजूनही रुद्राभिषेक केलेला नसेल तर तुम्ही रुद्राभिषेक करू शकता. श्रावणातील शेवटच्या सोमवारी रुद्राभिषेकाची सेवा करून त्याचं तीर्थ कुटुंबातील सर्व सदस्यांनी प्राशन करावं. यामुळे घरातील इडापिडा, नकारात्मकता, वास्तुदोष, आजारपण दूर होतात आणि घरामध्ये सुखसमृद्धी येते. त्यामुळे अजूनही तुम्ही जर श्रावणातील एकाही सोमवारी रुद्राभिषेक केलेला नसेल तर तुम्ही रुद्राभिषेकाची सेवा नक्कीच करू शकता.
रुद्राभिषेक करत असताना बरेचसे स्तोत्र मंत्र पठण करावे लागतात. यावरचा डिटेल व्हिडिओ मी चॅनलवरती शेअर केलेला आहे, तो तुम्ही बघू शकता. रुद्राभिषेक करत असताना तुम्हाला पठण करणं शक्य नसेल तर तुम्ही मोबाईलवरती लावून देऊ शकता. रुद्राभिषेक करण्यासाठी गळतीचा वापर करायचा आहे आणि त्यानंतर महादेवांवरती जो अभिषेक आपण करणार आहोत त्याचं तीर्थ कुटुंबातील सर्व सदस्यांनी प्राशन करायचं आहे. रुद्राभिषेक करणं शक्य नसेल तर तुम्ही महादेवांची आपण जशी प्रत्येक श्रावण सोमवारी पूजा करतो, ज्यामध्ये आपण सर्वप्रथम श्री गणेशांचं पूजन करत असतो. या पूजेमध्ये अन्नपूर्णा देवीची मूर्ती देखील घ्यावी, कारण आपण श्रावणातील सोमवारी शिव आणि शक्ती स्वरूप पूजा करत असतो. म्हणजेच आपल्या देव्हाऱ्यात असलेल्या अन्नपूर्णा देवीचंही या दिवशी पूजन केल्याने भगवान शिव हे लवकर प्रसन्न होतात. पण कोणत्याही पूजेची सुरुवात किंवा कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात ही श्री गणेशांच्या पूजनाने होते. त्यामुळे देव्हाऱ्यात असलेल्या गणपतींचं पूजन आपल्याला आधी करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला महादेवांवरती अभिषेक करायचा आहे. रुद्राभिषेक करणं शक्य नसेल तर तुम्ही साधा पाण्याने अभिषेक केला तरीही चालेल. महादेवांवरती शिवमहापुराणात सांगितल्याप्रमाणे वेगवेगळ्या पदार्थांचा अभिषेक केला जातो, ज्यामध्ये दूध असेल, दही असेल, मध, साखर, तूप, त्याचबरोबर उसाच्या रसाचा देखील अभिषेक केला जातो. पण अजूनही तुम्ही जर श्रावणातील कोणत्याही सोमवारी असं महादेवांचं विशेष पूजन केलं नसेल, शिवामूठ अर्पण केली नसेल, तर श्रावणातील शेवटच्या सोमवारी तुम्हाला असं विशेष पूजन आवर्जून करायचं आहे. श्रावण महिना हा वर्षातून एकदाच येतो आणि श्रावण महिना हा चातुर्मासातील सर्वात महत्त्वाचा आणि पवित्र महिना मानला जातो. त्यामुळे आपल्याला ही सेवा जी आहे ती करायचीच आहे. शिवलिंग नसेल तर तुम्ही पार्थिव शिवलिंगाचं पूजन करू शकता किंवा मंदिरामध्ये जाऊन ही सेवा करू शकता. तर पहा, प्रत्येक सोमवारी शिवामूठ जी आहे ती वेगवेगळी अर्पण केली जाते. एखाद्या सोमवारची शिवामूठ तुमची राहून गेली असेल काही कारणास्तव, तर ती तुम्हाला या शेवटच्या सोमवारी अर्पण करता येते का, तर नाही. प्रत्येक श्रावण सोमवारी अर्पण केली जाणारी शिवामूठ जी आहे ती वेगवेगळी असते आणि ती त्या सोमवारी अर्पण करायची असते. आणि म्हणूनच भलेही तुमच्याकडून आधीचे 3 श्रावण सोमवार सेवा करणं नाही झालं तरी तुम्ही या श्रावण सोमवारी जी शिवामूठ आहे जवाची ती अर्पण करायची आहे. पण त्याआधी सांगितल्याप्रमाणे महादेवांच्या पिंडीवरती तुम्हाला अभिषेक करायचा आहे, पाण्याने, दुधाने किंवा पंचामृताने किंवा सांगितलेल्या पदार्थांनी, म्हणजे वेगवेगळ्या वस्तूंचा अभिषेक महादेवांच्या पिंडीवरती केला जातो, तसंही तुम्ही करू शकता. अभिषेक करत असताना तुम्ही ओम नमः शिवाय, जर पुरुष हा अभिषेक करत असतील तर पुरुषांनी ओम नमः शिवाय, स्त्रियांनी नमः शिवाय किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप करत हा अभिषेक करावा. अगदी साध्या सोप्या पद्धतीने घरच्या घरी ही सेवा करावी. यामुळे देखील घरामध्ये खूप सकारात्मकता येते, घरामध्ये सुखसमृद्धी येते. महादेव जे आहेत ते भोलेनाथ आहेत, ते आपल्या भक्तांच्या अडीअडचणीला प्रत्येक दुःखामध्ये संकटामध्ये धावून येतात आणि ते छोट्याशा सेवेने देखील लवकर प्रसन्न होतात. म्हणूनच आपल्याला ही जी सेवा आहे ती अजिबात चुकवायची नाही. तर महादेवांच्या पिंडीवरती अभिषेक करून झाल्यानंतर महादेवांचं तुम्हाला विधिवत पूजन करायचं आहे, ज्यामध्ये तुम्ही महादेवांना एका छोट्याशा ताम्हणामध्ये स्थापित करायचे, थोड्याशा अक्षदा घेऊन त्यावरती महादेवाची पिंड ठेवायची आहे.
महादेवांना तुम्हाला या दिवशी भस्म अर्पण करायचे किंवा तुम्ही चंदन अर्पण करू शकता. महादेवांना पांढऱ्या वस्तू अत्यंत प्रिय आहेत, त्यामुळे तुम्हाला हळद आणि कुंकू चुकूनही महादेवांना अर्पण करायचं नाही. अक्षदा देखील पांढऱ्याच अर्पण कराव्यात. आपण इतर देवी देवतांचं पूजन करत असताना अक्षदा लाल किंवा पिवळ्या करत असतो, कारण तांदूळ म्हणजेच अक्षदा ज्या आहेत त्या कधी पांढऱ्या अर्पण करू नयेत. पण तुम्ही बघितलं असेल की महादेवांना सर्व वस्तू पांढऱ्याच अर्पण केल्या जातात, म्हणून महादेवांच्या बाबतीत आपल्याला हा नियम पाळायचा आहे आणि सांगितल्याप्रमाणे आपल्याला शिवशक्तीचं पूजन करायचं आहे. म्हणूनच आपल्या देव्हाऱ्यात असलेल्या अन्नपूर्णा देवीचं देखील या दिवशी विधिवत पूजन करायचं आहे. महादेवांच्या पिंडीवरती अभिषेक करून झाल्यानंतर अन्नपूर्णा देवीच्या मूर्तीवरती देखील अभिषेक करायचा आणि हा अभिषेक करत असताना तुम्ही नवार्णव मंत्राचं पठण करायचं आहे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच. कारण बघा, देवी पार्वती ही साक्षात जगदंबेचा अवतार आहे, म्हणूनच हा मंत्र म्हणत आपल्याला हा अभिषेक करायचा आहे. बघा, आपण किती ठरवलं की आपल्या देव्हाऱ्यात असलेल्या देवी देवतांचं विधिवत पूजन करावं, पण रोज हे शक्य होत नाही. पण काही विशिष्ट तिथींवरती केलेल्या सेवेमुळे सुद्धा ते लवकर प्रसन्न होतात आणि घरामध्ये त्यांचं देवत्व हे टिकून राहतं. कारण नुसत्याच देवांच्या मूर्ती किंवा फोटो देव्हाऱ्यात ठेवून चालत नाही, वेळोवेळी त्यांच्यावरती सेवा करणं देखील आवश्यक आहे. अन्नपूर्णा देवीच्या मूर्तीप्रमाणेच रुद्रयंत्र देखील महादेवांना अत्यंत प्रिय आहे, त्यामुळे तुमच्या देव्हाऱ्यात जर रुद्रयंत्र असेल तर त्यावरती देखील तुम्हाला अभिषेक करायचा आहे. आणि जर तुम्ही रुद्राभिषेक करत असाल तर महादेवांच्या पिंडीवरती आपण गळती ठेवतो, तर तुम्हाला रुद्रयंत्रावरती म्हणजे थोडंसं पाणी आणि पळीच्या साहाय्याने आपल्याला तो अभिषेक करत राहायचा आहे. अशा प्रकारे ते यंत्र देखील सिद्ध होतं, नाहीतर ते रुद्रयंत्र देव्हाऱ्यात ठेवण्यामध्ये काहीच अर्थ नाही. श्रावण सोमवारी किंवा आपण महिन्याला येणाऱ्या शिवरात्रीला किंवा मोठ्या शिवरात्रीला असं रुद्रयंत्र जर सिद्ध केलं तर वर्षभर त्याचा प्रभाव जो आहे तो आपल्या घरामध्ये टिकून राहतो. तर आता अन्नपूर्णा देवीचं विशेष पूजन करून झाल्यानंतर महादेवांवरती आपल्याला बेलपत्र अर्पण करायचं आहे. बेलपत्र अर्पण करत असताना जर तुमच्याकडे 108 बेलपानं असतील तर तुम्ही शिवाष्टोत्तर नामावली जी तुम्हाला नित्यसेवा स्तोत्र मंत्र या पोथीमध्ये मिळून जाईल ती नामावली म्हणत हे अर्पण करायचं आहे. आणि जर तुम्हाला शिवाष्टोत्तर नामावली पठण करणं शक्य नसेल तर तुम्ही ओम नमः शिवाय या मंत्राचा किंवा नमः शिवाय या मंत्राचा म्हणजे मंत्रजप करत हे बेलपत्र अर्पण करू शकता. त्यानंतर बघा, आपल्याला या चौथ्या श्रावण सोमवारी जी शिवामूठ अर्पण करायची आहे ती आहे जवाची. आता बऱ्याच जणांना जवामध्ये खूप कन्फ्युजन होतं. जव आणि जवस हे वेगवेगळे आहेत. जव जे आहेत ते तुम्हाला कुठल्याही किराणा दुकानामध्ये सहज मिळून जातील. गहू निवडत असताना त्यामध्ये जी साळ येते त्याला जव म्हणतात. हे तुम्हाला 2-4 जरी जव मिळाले, बघा कसं आहे, शिवामूठ जी आहे ती 3 मूठ अर्पण केली जाते, पण आता जव तुम्हाला तेवढे नाही मिळाले, 2-3 जरी जव मिळाले तरी त्याची तुम्हाला मूठ करूनच अर्पण करायची आहे आणि ती शिवामूठ तुम्हाला अर्पण करायची, कारण शिवामूठ जी आहे ती ठरलेली असते. कोणत्या श्रावण सोमवारी कोणती शिवामूठ अर्पण करावी हे तुम्हाला तुमच्या कॅलेंडरवरती दिसतं. आणि शेवटच्या श्रावण सोमवारी ही जी शिवामूठ आहे ती आहे जवाची, म्हणूनच आपल्याला जव जे आहेत ते अर्पण करायचे आहेत. तर बेलपत्र अर्पण करून झाल्यानंतर तुम्हाला इथे दिसते मी जव घेतलेले आहेत. हे गहू जर तुमच्या घरात असतील तर गव्हामध्ये तुम्हाला हे जव मिळून जातील आणि तुम्हाला सांगितल्याप्रमाणे शिवामूठ अर्पण करत असताना ती थोडीशी ओली करून अर्पण करायची असते. म्हणजेच 3 वेळा तुम्ही अर्पण करणार असाल तर तीनही वेळा ती थोड्याशा पाण्याने ओली करायची आणि ती शिवामूठ महादेवांवरती अर्पण करायची. शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वरा देवा, सासू सासरे दिरा जावा, नावडतीची आवडती कर रे देवा, असं म्हणत ती शिवामूठ अर्पण करायची असते. त्यानंतर तुमच्याकडे जर धोत्र्याचं फळ फूल असेल तर ते अर्पण करावं किंवा कोणतेही पांढरे फुलं तुम्ही महादेवांना अर्पण करायची आहेत. आता हे सगळं करून झाल्यानंतर महादेवांना नैवेद्य अर्पण करायचा. मग तुम्ही दूध साखरेचा सकाळी अर्पण करू शकता, संध्याकाळी तुमच्या घरामध्ये जोही वरण भात भाजी पोळी एखादा गोडाचा पदार्थ तयार होईल त्याचा नैवेद्य संध्याकाळी तुम्ही अर्पण करू शकता. आणि प्रदोषकाळी तुम्ही ही सेवा करणार असाल तर तुम्ही प्रदोषकाळी स्वयंपाक झाल्यानंतर तुम्ही हा नैवेद्य अर्पण करायचा. पण सुरुवातीला तुम्हाला दूध साखरेचा नैवेद्य हा महादेवांना अर्पण करायचा आहे. धूप दीप ओवाळायचा आहे आणि महादेवांची आरती करायची. महादेवांची कर्पूर आरती केली जाते. म्हणजे तुम्ही शुद्ध गाईच्या तुपाच्या फुलवातींनी देखील आरती करू शकता आणि कापुराने देखील आरती ही करायची आहे. पण सुरुवातीला गणपतींची आरती, त्यानंतर दुर्गे दुर्घट भारी, कारण आपण सांगितल्याप्रमाणे शिवशक्तीचं पूजन करत असतो आणि त्यानंतर महादेवांची जी कोणती तुम्हाला आरती येते ती आरती करायची आहे. त्यानंतर तुम्हाला कोणत्या सेवा करायच्या आहेत तर पहा, शिवलीलामृताचं तुम्ही पारायण या दिवशी करू शकता. जर पारायण करणं शक्य नसेल तर तुम्ही शिवलीलामृतातील 11वा अध्याय जो आहे तो पठण करायचा आहे. यामुळे तुम्हाला रुद्रपठण केल्याचं पुण्य लाभतं. त्यामुळे नक्कीच तुम्ही शिवलीलामृतातील 11वा अध्याय पठण करू शकता किंवा तुम्ही श्रवण केला तरीही चालेल. त्याचबरोबर तुम्ही शिवस्तुती पठण करू शकता. बघा, द्वादश ज्योतिर्लिंगम स्तोत्र, ज्यामध्ये महादेवांची 12 ज्योतिर्लिंगाची नावं घेतलेली आहेत, यामुळे आपल्याला असलेले प्रखरातील प्रखर पितृदोष जे आहेत ते दूर होतात. आपल्या पितरांना सद्गती मिळावी, पितरांना शांतता मिळावी यासाठी रोज जर आपण द्वादश ज्योतिर्लिंगाचं स्तोत्राचं पठण केलं तर उत्तम आहे. पण रोज करणं शक्य नसेल तर तुम्ही या दिवशी तरी पठण करायचं आहे. अगदी 4 ते 5 ओळीचं द्वादश ज्योतिर्लिंगम स्तोत्र आहे, ते तुम्ही पठण केलं ना तर रोजच्या सरावामुळे तुम्हाला ते पाठ होऊन जाईल आणि नक्कीच तुमच्या पितरांना यामुळे सद्गती लाभते. आपल्या पितरांना जर मोक्ष प्राप्त झाला नसेल तर अनेक अडचणी, संकट हे आपल्या आयुष्यामध्ये येत असतात. म्हणून महादेवांची ही सेवा आपण रोजच्या आपल्या दिनचर्येमध्ये म्हणजे नित्यसेवेमध्ये आपण करू शकतो. त्यानंतर तुम्ही कालभैरवाष्टकचं पठण करू शकता. कालभैरवाष्टक जे आहे ते महादेवांचं अतिशय प्रिय असं स्तोत्र आहे, त्याचं तुम्ही या दिवशी पठण करू शकता. जी जमेल ती सेवा तुम्हाला करायची आहे किंवा तुम्ही नामस्मरण म्हणजे ओम नमः शिवाय किंवा नमः शिवाय नमः शिवाय या मंत्राचा जप केला तरीही चालेल. आता बघा, श्रावण सोमवारची अशी विधिवत आपण पूजा केलेली आहे. आता चारही सोमवारमधले एखादा सोमवार आपला राहून गेला असेल, काही अडचण असेल किंवा आपल्याला गावाला जावं लागलं तर अशा वेळेस आपल्याला तो श्रावण सोमवार पुढे कंटिन्यू करायचा आहे का, तर नाही. जेवढे श्रावण सोमवार आपल्या म्हणजे साध्या पद्धतीने आपल्याकडून घडले तेवढेच आपल्याला गृहीत धरायचे. शेवटचा श्रावणी सोमवार झाल्यानंतर आपल्याला त्या सोमवारचं उद्यापन करायचं असतं. भलेही तुमचे कायमचे म्हणजे प्रत्येक श्रावणात येणाऱ्या सोमवारचं व्रत सुरू असेल तरी प्रत्येक वर्षी तुम्हाला या श्रावणी सोमवारच्या व्रताचं उद्यापन हे करावं लागतं.
तर उद्यापन कसं करावं, तर अगदी साध्या सोप्या पद्धतीने तुम्ही हे उद्यापन करू शकता. पण ज्यांची श्रावणातील शेवटच्या सोमवारी अडचण आहे अशांनी काय करायचं, तर तुम्ही हे उद्यापन जे आहे ते तुमच्या पतीकडून वगैरे करून घेऊ शकता. कारण हे उद्यापन आपल्याला घरी नाही तर कुठेही जवळच असलेल्या मंदिरामध्ये वगैरे जाऊन करायचं आहे. तर काय करायचं आहे, तर पहा, तुमच्या श्रावणातील शेवटच्या सोमवारी घरची सगळी पूजाविधी वगैरे झाल्यानंतर तुम्हाला महादेवाच्या मंदिरात जायचं आहे. तिथे गेल्यानंतर सुरुवातीला महादेवांचं तुम्हाला दर्शन घ्यायचं. तुम्ही तिथे एक कलश भरून पाणी घेऊन जाऊ शकता. ते पाणी महादेवांवरती अर्पण करा, बेलपत्र अर्पण करा. जी शिवामूठ आपण घरी अर्पण केली ती शिवामूठ तुम्ही मंदिरामध्ये जाऊन देखील अर्पण करू शकता. त्यानंतर बघा, हे उद्यापन करण्यासाठी तुम्हाला तिथे असलेल्या पुजाऱ्यांना यथाशक्ती दानधर्म करायचा आहे. मग तुम्ही पैसे देऊ शकता किंवा एक दिवसाची जी शिदा असते ज्यामध्ये डाळ, तांदूळ, गहू किंवा गव्हाचं पीठ, तेल वगैरे ह्या ज्या बेसिक गोष्टी आहेत ह्या तुम्ही तिथे त्यांना शिदा स्वरूपात देऊ शकता. आणि हे जर करणं शक्य नसेल तर तुम्ही महादेवांसाठी एखादं पांढरं वस्त्र घेऊन जा आणि ते तिथे तुम्ही मंदिरामध्ये अर्पण करा. जेणेकरून काय होईल की महादेवांसाठी नेलेलं वस्त्र तिथे असलेले पुजारी वापरतील आणि तुमच्याकडून तुमच्या जे व्रत आहे त्याचं उद्यापन देखील होईल. फारसं काही या उद्यापनासाठी तुम्हाला घरी सागरसंगीत असं काही करण्याची गरज नाही. अगदी साध्या पद्धतीने या व्रताचं उद्यापन जे आहे ते केलं जातं, पण उद्यापन करणं हे आवश्यक आहे. आणि जर तुमची अडचण आहे, मासिक धर्म सुरू आहे, पण तुम्ही उपवास तर करणार आहात, श्रावण सोमवारचा उपवास तुमचा असणार आहे, त्यामुळे तुमच्या पतीला किंवा तुमच्या घरातील मुलांना तुम्ही मंदिरामध्ये पाठवायचं आहे. त्यांच्याकडून तुम्ही दान दक्षिणा वगैरे एखाद्या पुजाऱ्याला किंवा तिथे असलेल्या गोर गरीब लोकांना जर दानधर्म केला तर यामुळे देखील महादेव हे प्रसन्न होतात. आणि अशा पद्धतीने तुम्हाला श्रावणातील शेवटच्या सोमवारी महादेवांच्या या श्रावण सोमवारच्या व्रताचं उद्यापन हे करायचं आहे. उद्यापन करणं आवश्यक आहे यासाठी की आपण या व्रताचा संकल्प केलेला असतो आणि त्या संकल्पाची पूर्तता जी आहे ती म्हणजे सांगता जी आहे ती उद्यापनाने होत असते, म्हणून हे उद्यापन आपल्याला करायचं आहे. आणि बघा, जर तुम्ही रुद्राभिषेक देखील संकल्पयुक्त केलेला असेल तरी देखील अशाच पद्धतीने तुम्हाला रुद्राभिषेकाच्या व्रताचं उद्यापन जे आहे ते करायचं. म्हणजे बऱ्याच माझ्या मैत्रिणींनी असं म्हणजे संकल्प केलेला असेल की रुद्राभिषेक मी चारही सोमवारी करेल, तर तुमचे 3 सोमवार झालेले असतील तरी तुम्हाला रुद्राभिषेकाच्या व्रताचं उद्यापन हे श्रावणातील शेवटच्या सोमवारी तुमच्या हातून किंवा तुमच्या पतीच्या हातून, मुलांच्या हातून हे करायचंच आहे. तरच तुम्ही केलेल्या सेवेचं तुम्हाला फळ मिळेल. कारण संकल्पयुक्त ज्यावेळेस आपण सेवा करतो त्यावेळेस उद्यापन किंवा त्या व्रताची सांगता करणं आवश्यक आहे. कारण आपण संकल्पयुक्त इच्छापूर्तीसाठी कोणतीही सेवा करत असतो, ती इच्छापूर्ती झाली तेव्हाच आपण त्याचं उद्यापन करायचं का, तर नाही, ते व्रत संपल्यानंतर आपल्याला त्या व्रताचं उद्यापन हे करावंच लागतं. अगदी त्याच प्रकारे श्रावणातील ह्या चौथ्या सोमवारी तुम्हाला या व्रताचं उद्यापन जे आहे ते करायचं आहे. जवळच असलेल्या मंदिरामध्ये जा किंवा तुम्हाला हे करणं शक्य नसेल तर तुमच्या घरी एखादी कामवाली बाई येत असेल तर त्या बाईला यथाशक्ती तुम्ही दानधर्म करू शकता. सांगितल्याप्रमाणे गोरगरीब लोकांना जरी तुम्ही दानधर्म केला, त्यांची जरी तुम्ही इच्छापूर्ती केली, एखादं त्यांच्या गरजेला तुम्ही धावून गेला तरी देखील महादेव हे प्रसन्न होतात. असं नाही की तुम्ही खूप काही केलं म्हणजेच महादेव तुम्हाला प्रसन्न होतील. तर या साध्या सेवेने देखील महादेव जे आहेत ते लवकर प्रसन्न होतात. त्यामुळे अशा पद्धतीने तुम्हाला श्रावणातील शेवटच्या सोमवारी या व्रताचं उद्यापन करायचं आहे आणि अशी ही पूजा तुम्हाला श्रावणातील शेवटच्या सोमवारी करायची आहे. तर चला, झालेली सेवा मी महादेवांच्या चरणी अर्पण करते. इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.